नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आता सध्या बदलापूर पश्चिम परिसरामध्ये उल्हास नदीच्या तीरावरती आहोत, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आहे उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण जर बघत असाल तर संपूर्ण हा जो परिसर आहे तो आपल्याला अंधारामध्ये बघायला मिळतो आहे. आपल्या महाराजांचं जे स्मारक आहे ते देखील अंधारात आहे. महाराजांच्या स्मारकाजवळ देखील आपल्याला थोडाही प्रकाश जो आहे तो दिसत नाहीये. खरंच या ठिकाणी फक्त एकच बोलावं वाटतं आहे की ते म्हणजे महाराज आम्हाला क्षमा करा की आपण जे आहे बदलापूर शहरामध्ये राहतो. आपण मागे देखील एक लाईव्ह प्रसारित केला होता, ज्यावेळेस आपण बघितलं राज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभर साजरा होत असताना आपल्या बदलापूर शहरातील हे याच स्मारकाजवळ जे आहे सदा हार देखील नाही होता. आणि आता जर आपण बघत असाल तर पुन्हा एक धक्कादायक आणि मनाला ठेच लागेल असं जे आहे आपण या ठिकाणी आज लाईव्ह करतो आहे. खरंच कधीतरी विचार करावा असं वाटतो की आपण खरंच बदलापूरमध्ये राहतो आहे. या बदलापूरमध्ये ज्या बदलापूरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी बोलले जातं, याच ठिकाणी कितीतरी महाराजांचे मावळे राहतात. मग या स्मारकाकडे वारंवार दुर्लक्ष का होत आहे हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. हे बघा, याच ठिकाणी जे आहे महाराजांच्या स्मारकाजवळ आपल्याला एकही लाईट जो आहे दिवा दिसत नाहीये, एकही लाईट दिसत नाहीये. संपूर्ण महाराजांचं जे स्मारक आहे ते अंधारामध्ये आहे. आणि यानंतर जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी स्मारकाच्या जवळच असलेले भले मोठे खड्डे ते देखील अंधारात दिसत नाहीये. इथून जाणारे येणारे जे नागरिक आहेत ते धडपडतात, पडतात, या खड्ड्यातून उठून पुन्हा त्यांची वाट काढत आहेत. इथेच कित्येक अपघात होत आहेत, कारण अंधारही आहे आणि खड्डे देखील आहेत, परंतु तरी देखील कोणीही याकडे लक्ष देत नाहीये. महाराजांच्याच स्मारकाजवळ अशा पद्धतीचं जे आहे कारभार सध्या सुरू आहे. खरंच आज महाराज असते तर काय वाटतं तुम्हाला? तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यापर्यंत नक्कीच येऊ द्या. अतिशय लज्जास्पद बाब जे आहे सध्या आपण आता बघत आहात या ठिकाणी. आतापर्यंत आपण लाईव्ह करत होतो की बदलापूरचा जो उल्हास नदीचा नवीन पूल बांधण्यात आलेला आहे त्या पुलावर अंधार असतो, अंधाराचं साम्राज्य असतं, पण आपले महाराजांचं जे स्मारक आहे तिथे लाईट बघून मनाला एक शांती जी आहे ती वाटत होती की कुठेही लाईट नसली तरी चालेल, मात्र आपले महाराज जे आहेत छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्या स्मारकाजवळ लाईट आहे, त्यांचे स्मारक उजेडात उजेडामध्ये आहे म्हटल्यावरती मन प्रसन्न होत होतं. परंतु आज ज्या वेळेला बघितलं ही परिस्थिती, इथल्या नागरिकांनी आम्हाला सांगितलं की ही फक्त आजची परिस्थिती नसून या ठिकाणी गेल्या तीन ते चार दिवसांपासून जे आहे अशीच परिस्थिती आहे. आणि त्यापूर्वी देखील मागच्या हप्त्यात देखील आपल्या तीन ते चार वेळेला फोन आलेले नागरिकांचे की इथे अशीच जे आहे हे स्मारक अंधारात आहे. तर तुम्ही लवकरात लवकर दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या वेळेला आम्ही इथे येऊन बघितलं त्यावेळेला आम्हाला देखील आश्चर्य झालं की असं का होतं आहे. वारंवार एवढे जे आहेत लाखो रुपये खर्च करून जे आहे, कोट्या रुपये खर्च करून जे आहे हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे महाराजांचं, आणि त्या स्मारकाजवळच जे आहे आपल्याला अंधार बघायला मिळतो. जवळ न म्हणता, परिसरात न म्हणता महाराजांच्या स्मारकच अंधारामध्ये आहे. याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर इथे जे आहे बसण्यासाठी बेंच वगैरे टाकण्यात आलेले आहे. काही दिवस इथे लाईट होती, मात्र आपण आता जर हे दृश्य बघत असाल तर इथे देखील वीज नाहीये, लाईट नाही दिसत आहे आपल्याला, अंधार आहे, संपूर्ण अंधार जो आहे आपल्याला या ठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळतो आहे. म्हणजे आपण एक विचार करू शकतो की या ठिकाणी जे बसायला देखील जागा आहे, बेंच टाकलेले आहेत, मग इथे जर काही गर्दुल्ले जे आहेत ते येऊन त्या ठिकाणी बसले, काही त्यांनी मद्यपान वगैरे केलं तर हे खरंच योग्य राहील का? इथे समोरच आपल्या महाराजांचं स्मारक आहे आणि त्याच्या समोरच इथे लाईट नाहीये आणि बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. याच ठिकाणी जे आहे गर्दुल्ले जर येऊन रात्रीच्या टायमाला इथे घाण करत असतील, त्यांचं जे अस्तित्व त्या ठिकाणी निर्माण होत असेल तर याला जबाबदार कोण, याच्याकडे लक्ष कोण देणार आणि कधी देणार, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. आपण ह्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतो, खूप खूप अडचणी येतात, खूप अडचणी येतात, कारण आम्ही सत्य परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतो. आताच देखील लाईव्ह प्रदर्शित केल्याच्या नंतर अनेक अडचणींना सामोरे जावं लागेल, मात्र ही सत्य परिस्थिती आहे. बघा या ठिकाणावरून आपण असं बोलतो की आपल्या महाराजांच्या छत्रछायामध्ये आल्यावरती कुठलाही विद्यार्थी असू द्या, कुठलीही स्त्री असू द्या, महिला असू द्या, एक सुरक्षित जे आहे त्यांना त्या ठिकाणी वाटतं. आपण अनेक सोशल मीडियावरती रील बघतो की ज्या ठिकाणी अंधारातून महिला चालत येतात आणि त्यांच्या मागे कोणीतरी गुंड वगैरे लागलेले असतात, पण ते ज्या वेळेला महाराजांच्या छत्रछायेमध्ये येतात, स्मारकाजवळ येतात, तेव्हा त्यांच्यामध्ये एक ऊर्जा जी आहे ती प्राप्त होते आणि त्यांना वाटतं की नाही, महाराज आजही आपल्या सोबत आहेत. मग आता या ठिकाणी आल्यावरती आजूबाजूला जर आपण बघत असाल तर सगळा अंधार आहे. या ठिकाणी जर काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार? पूर्ण परिसर अंधारात आहे. आणि हे बघा इथे खूप जे आहे मोठे मोठे खड्डे इथे आहेत. या स्मारकाजवळून जात असताना गाड्या देखील स्लिप होतात, गाड्या देखील पडतात. याला कोणाचंही या गोष्टींकडे लक्ष नाहीये. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. हा तर भला मोठा जो आहे इथे आपण जर बघत असाल तर याच्यामध्ये बघा किती दिवस झाले हा असाच गड्डा खोदून जे त्याला कंपाऊंड करून ठेवण्यात आलेला आहे. वाकडं तिकडं जे काहीच्या काही दगड दोंडे टाकून तिथे असं करून ठेवलंय. याला जबाबदार कोण तुम्ही सांगा. चला त्या साईडला बघूया आपण कधीपासून कोण बसलंय का, लाईट आहे की नाही. चाबी काढली वा.
बघा, हा संपूर्ण जो परिसर आहे आपल्याला अंधारात बघायला मिळतो आहे. महाराजांचं स्मारक आहे इथे, दिसतं आहे का तुम्हाला स्मारक? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. याला जबाबदार कोण तेही सांगा. संतोष जाधव सर, मनोज सर, तुम्ही हा लाईव्ह कुठून बघतायत? मयुरी मॅडम, आम्हाला नक्कीच कमेंट करत चला. यावर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. या ठिकाणी मध्ये जाऊया आपण आता. मग नेमकं हे जे बसण्यासाठी सोय केलेली आहे, बेंच वगैरे ठेवण्यात आलेले आहेत, हे कोणासाठी आहेत आणि एवढ्या अंधारामध्ये इथे कोण येऊन बसणार? लहान मुलं देखील दिसत आहेत इथे, चिमुकले सुद्धा आहेत. किती कधीपासून इथे लाईट नाही आपण बघूया आता. बघा, अजिबात लाईट नाही दिसत आहे इथे. हे बघा, म्हणजे समोरच्या व्यक्तीला चेहरा सुद्धा दिसत नाही. दादा, कधी कधीपासून येतात इकडे?
आम्ही भरपूर महिने झाले.
इथे लाईट कधीपासून नाहीये? वीज
मग साधारण तरी आठवडा.
आठवड्यापासून नाहीये या ठिकाणीच ना?
नाही नाही, या, या ठिकाणी नाही आहे. हां, या ठिकाणी नाही नाही नाही.
आठवड्यापासून नाहीये. मग अंधारातच बसावं लागतंय असंच इथे? तिथे
हो हो मॅडम.
लहान मुलं पण आहेत इथे. मग जर एखाद्या ठिकाणी आपण असा स्पॉट बनवतो की जिथे नागरिक येऊन बसू राहू शकतात, थोडा वेळ त्यांचा टाइम स्पेंड करू शकतात, तर त्या ठिकाणी लाईट नाही म्हटल्यावरती अतिशय भयानक ही परिस्थिती आहे. नमस्कार, कधीपासून नाहीये मॅडम इकडे लाईट?
लाईटच नाही आहे इथे.
कधीपासून येतात तुम्ही?
काय मलाही नाही माहिती.
तुम्ही आजच आलात का?
आम्ही पण आजच आलो.
मॅडमनी पण टॉर्च लावलेला आहे. लहान मुलं देखील आपल्याला इथे दिसत आहेत. हे बघा, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आणि आज आपण जर बघत असाल तर आपल्या महाराजांच्या स्मारकाजवळ सुद्धा आपल्याला लाईट जो आहे तो दिसत नाहीये. या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आणि काय बोलतात?
आज सुबह से लाइट नहीं है, कितने बच्चे लोग परेशान हैं।
ओके,
सुबह से ही आज लाइट नहीं है आठ नौ बजे।
लाईट नाहीये.
हाँ, बच्चे कितना परेशान, गर्मी भी कितनी है।
धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आणि जे आहे या ठिकाणी लाईट नाहीये तर याची व्यवस्था कधी केली जाणार आहे, काय केले जाणार आहे, तुम्हाला काय वाटतं आम्हाला तेही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.